Shri Swami Samarth. नामस्मरणाची शक्ती. अनेक समस्या आहेत तर श्री स्वामी समर्थाचे हे उपाय ठरतील लाभदायक. आपल्याला जर अनेक अडचणी येत असतात, दुःख, भीती, चिंता, काळजी, नकारात्मकता नेहमी आपल्याला चिटकून असते. काही वेळा अडचणीचे लवकर निरसन होत नाही. अशा वेळी सकारात्मक व्हावे, नामस्मरणाची शक्ती अनुभवावी. श्री स्वामी समर्थांचा जप आणि सेवा केल्याने लाभ मिळतात. प्रत्येक सेवेकऱ्याला आपला एक अनुभव आलेला असतो. तर आपल्या अनेक अडचणी लवकर दूर व्हाव्या याकरिता हे उपाय ठरतील लाभदायक, करून पहा. पहिला उपाय, श्री सूक्त पठण. दररोज घरात सूक्त पठण केले असता त्या घरात धनधान्याची कमतरता भासत नाही. लाल रंगाच्या रिबीनमध्ये तांब्याचे एक नाणे मुख्य प्रवेशद्वाराजवळ बांधल्यास घरात सुख, शांती व धनाची वाढ होते. प्रत्येक गुरुवारी तुळशीस दूध अर्पण केल्यास धनलाभ होतो. दोन. गुरुचरित्राचा दहावा अध्याय. नोकरी व्यवसायात अडचणीचे अडचणींसाठी श्री गुरुचरित्राचा दहावा अध्याय दररोज वाचावा. कोर्ट कचेरी यांचा फेरा बऱ्याच वेळा त्रासदायक यातना काहींना देत असतो. अशा वेळी श्री नवनाथ ग्रंथाचा तिसरा व श्री गुरुचरित्राचा चौदावा अध्याय रोज वेळ नित्यनेमाने वाचावा. तीन. नामस्मरणाची शक्ती. ज्या घरात एक तरी भक्तिवान व नामस्मरण करणारी व्यक्ती असते त्या घरातील सर्व कुटुंबीय केवळ त्यांच्यामुळे तरून जातात व ती व्यक्ती गेली की वास्तुदोष किंवा इतर अडचणीमुळे होणारे त्रास वाढून कुटुंबात सतत संकटांना सामोरे जावे लागते. शक्य असल्यास श्री स्वामी समर्थांचा जप किंवा तारक मंत्राचे नियमित पठण करावे किंवा रेकॉर्डिंगसुद्धा ऐकली तर चालेल. तीन. मनन चिंतन याला फार महत्त्व आहे. स्वयंपाक करता करतेवेळी किंवा इतर महत्त्वाच्या कामावेळी सतत नामस्मरण करावे. मनुष्य आचार करण्याआधी विचार करतो, उच्चार करण्याआधी विचार करतो, म्हणूनच तो मानवी प्रगतीस खरा कारणीभूत होतो. विचार हा सुविचार होण्याला ध्यान चिंतनाची आवश्यकता फार असते. म्हणून ध्यानधारणा मनचिं मनचिंतन याला फार महत्त्व आहे. पाच. शांत झोप लागण्यासाठी. अनेक वेळा कामाचा ताण वाढल्याने किंवा इतर अडचणीमुळे रात्री शांत झोप लागत नाही. अशा वेळी आपल्या इष्टदेवतेचे किंवा श्री स्वामी समर्थाचे नामस्मरण करावे. यासोबत ज्ञानेश्वरी या ग्रंथातील बारावा अध्यायातील पहिल्या सोळा ओळी वाचाव्या, शांत झोप लागेल. तुम्ही या स्वामीच्या विचाराला सहमत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.